मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कधी कोण कुणाच्या बाजूने उभं राहतं तर कधी कोण कुणाला धक्का देतं हे समजण्यापेक्षा जास्त पटकन बदलतं. कालचे शत्रू आज मित्र होतात आणि कालचे मित्र आज उघडक शत्रू. अगदी असंच काहीच दृश्य उल्हासनगरात पाहायला मिळालंय. भाजपचा कट्टर वैरी मानले जाणारे कलानीकुटुंब आज शिवसेनेसोबत खांद्याला खांदा लावून उभे ठाकलेत. अर्थात ठाकरेंच्या शिवसेनेसोबत असतं तर गोष्ट वेगळी, पण शिंदेंच्या शिवसेनेशी त्यांनी युती करत महानगरपालिकेसाठी मोठ्या समीकरणाची प्रचिती दाखवली आहे. एका संयुक्त पत्रकार परिषदेत जाहीर झालेली ही युती केवळ उल्हासनगर महापालिकेपुरती मर्यादित नाही, तर याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटणार हे नक्की आहे. आज आपण या सगळ्या घडामोडींच्या पाठीमागची कारणं, राजकीय समीकरणं, महायुतीतली रस्सीखेच, भाजपचा डाव, शिंदे गटाची गणितं आणि आगामी निवडणुकांसाठी होणारी कोंडी याचा सखोल आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. तर मंडळी, सर्वात आधी उल्हासनगरकडे पाहूयात. उल्हासनगर म्हटलं की तिथलं राजकारण कलानी कुटुंबाभोवती फिरतं. पप्पूकलानी अनेक वर्ष तुरुंगात होते, पण आता बाहेर आल्यावर पुन्हा राजकारणात सक्रिय झालेत. भाजप आणि कलानी यांच्यात अनेक वर्ष वैर होतं. महापालिकेपासून ते विधानसभेपर्यंत एकमेकांना संपवायचं, सत्तेबाहेर ठेवायचं हीच राजकारणाची रेषा दोघांनी आखली होती. मात्र इथे एंट्री झाली शिंदे गटाची. लोकसभा निवडणुकीत ओमी कलानी यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मदत केली. त्यानंतर शिंदे आणि कलानी यांची जवळीक वाढली. शहरभर दोस्ती का गठबंधन असे बॅनर लागले. एकाच गाडीतून कार्यक्रमांना हजेरी, एकमेकांच्या घरी भेटीगाठी, म्हणजे कलानी शिंदे समीकरण उघडपणे समोर आलं. भाजपला हे पचलं नाही. भाजपने कलानींचे काही विश्वासू कार्यकर्ते आपल्या गळाला लावले. कलानींना धक्का बसावा म्हणून भाजपनं त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला. म्हणजे भाजपनं स्पष्ट संदेश दिला की कलानींशिवायही आम्ही ताकदीचे आहोत. पण अचानक कलानी बंगल्यावर शिवसेनेचे स्थानिक नेते आणि कलानी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि थेट शिवसेना टीओके युतीची घोषणा केली. हा थेट भाजप विरोधी गठबंधनाचा बिगुल होता. आता उल्हासनगर महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना आणि कलानी एकत्र येणार हे स्पष्ट झालंय. आता या युतीमागचं राजकारण समजून घ्यायचं झालं तर ही युती फक्त महापालिकेतली सत्तेची कोंडी नाही, तर या पावलामागे भाजपला दाखवायचा दम आहे. शिंदे गटानं ही चाल खेळून भाजपला संदेश दिलाय की आमचं स्थानिक गणित आमच्या हातात आहे, भाजपशिवायही आम्ही जम बसवू शकतो. महायुतीत भाजप मोठा भाऊ, शिंदे गट आणि अजित पवार गट छोटे भाऊ अशी रचना झाली आहे. पण या सगळ्या भावंडांमध्ये नेहमी श्रेयवादाचं भांडण सुरू असतं. मराठा आरक्षणावरून सरकार अडचणीत असताना श्रेय कोणाचं यावरून आतून नाराजी आहेच. आता उल्हासनगरातील या युतीनं शिंदे गट भाजपच्या डोक्याला आणखी ताप दिलाय.
यामुळे भाजपची मोठी अडचण होऊ शकते, कारण महायुती एकत्रित महापालिका निवडणुका लढवणार असा सूर या आधीच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आवळलाय. हा निर्णय स्थानिक पातळीवर पटलेला नाही हेही तितकंच खरंय. पण त्यातही भाजपला उल्हासनगर महापालिकेत सत्तेवर दावा सांगायचंय. पण कलानी शिवसेना एकत्र आले तर भाजपला तगडी स्पर्धा मिळेल. त्यात भाजपच्या कार्यकर्त्यांना ईडीचे समन्स बजावले गेल्याची बातमी आली आहे. हे प्रकरण थेट राहुल गांधींविरोधात तक्रार करणाऱ्या कार्यकर्त्याचं असल्यानं काँग्रेस भाजपवर निशाणा साधणार हे ठरलेलं. याचा थेट परिणाम म्हणजे भाजप बचावात्मक भूमिकेत जाईल आणि विरोधकांना बोट दाखवण्याची संधी मिळेल. याच पार्श्वभूमीवर आता महानगरपालिकांची समीकरणं लक्षात घ्यायची झाल्यास फक्त उल्हासनगर नाही तर मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक अशा अनेक महानगरपालिका निवडणुका पुढे आहेत. या सगळ्या ठिकाणी स्थानिक पातळीवरचं गणित राज्यातील महायुतीच्या समीकरणाला हादरे देऊ शकतं. कलानींसारखा प्रभावशाली परिवार जर शिवसेनेसोबत गेला तर इतर ठिकाणीही स्थानिक पातळीवर छोटे छोटे नेते भाजपपासून दुरावतील का, हा प्रश्न उभा राहतो. किंबहुना मराठा आरक्षणावरून सरकार आधीच डगमगतंय. जरांगे पाटलांचं आंदोलन थांबलं खरं, पण त्यांचं श्रेय घेण्यासाठी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट तिघेही धडपडतायत. या पार्श्वभूमीवर स्थानिक पातळीवर होणाऱ्या युती तुटींचं महत्त्व अधिक वाढतं, कारण प्रत्येक जण दाखवतोय की आमच्याशिवाय सत्ता रचता येणार नाही. राजकारणातल्या या उलथापालथी केवळ एका महापालिकेपुरत्या नाहीत, या सगळ्याचा परिणाम थेट विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांवर होणार आहे. कारण स्थानिक पातळीवर कुणाचं वर्चस्व आहे, कुणी कुणाला साथ दिली, कुणी कुणाला दगा दिला, हेच पुढच्या मोठ्या निवडणुकीत मतदारांच्या मनावर परिणाम करतं. एकंदरीतच कलानी शिवसेना युतीमुळे भाजपला खरोखर धक्का बसणार का? शिंदे गटाचं स्थानिक गणित भाजपला अडचणीत आणणार का? आणि महायुतीत सुरू असलेलं हे कोण मोठं युद्ध शेवटी कुठे थांबणार? आजची उल्हासनगरची घटना ही केवळ सुरुवात आहे का, की महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी मोठे स्फोट बाकी आहेत? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.